विधानसभेचं बिगुल वाजणार हे आता निश्चित झालंय. येत्या सोळा ऑगस्ट रोजी महाविकास आघाडी तर वीस ऑगस्टला महायुती प्रचाराचा नारळ फोडते. गेल्या काही दिवसात झालेले राजकीय आरोप प्रत्यारोप आणि खळ्ळखट्याक पाहता विधानसभा निवडणुका जवळ आल्याचे संकेत आपल्याला मिळत होते आणि तसं आपण काही व्हिडिओतनं बोललोही होतो. आता महाविकास आघाडी मुंबईतल्या षण्मुखानंद हॉलमधून आपल्या प्रचाराचा नारळ फोडणार आहे, तर महायुती कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेऊन वीस ऑगस्टला प्रचाराचं रणशिंग फुंकणार आहे. मग काय होणार? मग सुरू होणार राज्यभर दौरे, प्रचारात एकमेकांना शिंगावर घेणं, मध्येच राज यांच्या भाषणावर होणारा खळ्ळखट्याकचा आवाज, आरोप प्रत्यारोपांची राळ, हे सारं वीस ऑगस्ट नंतर पाहायला मिळेल. अद्याप विधानसभेची तारीख नक्की झाली नाहीये, पण यंदाच्या दिवाळीत नवीन सरकारच फटाके फोडणार हे नक्की आहे. एकदा निवडणुकीची तारीख समोर आली की मग शेवटच्या टप्प्यात एकीकडून मोदी, अमित शहा, Devendra Fadnavis, Eknath Shinde, Ajit Pawar यांच्यासारखे चेहरे, तर दुसरीकडे Rahul Gandhi, Uddhav Thackeray, मोठे पवार, Nana Patole, अमोल कोल्हे अशी मंडळी आपला फौजफाटा घेतील आणि वातावरण म्हणजे राजकीय वातावरण पुन्हा एकदा गरम करतील. पण शेवटी मतदारच राजा ठरणार आहे. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नव्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तुम्हाला आगामी निवडणुकीत कोणाचं पारडं जड वाटतं आणि का हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. राज्यात विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीचा श्री गणेशा येत्या सोळा ऑगस्टला होणार आहे. राज्यात मे महिन्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीला जोर का झटका धीरेसे लागला होता. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीने आघाडी घेतली होती ती मुस्लिम मतांना आपल्याकडे वळवल्यानं. हे यश नसून ही सूज आहे असं महायुतीच्या नेत्यांचं म्हणणं होतं. विधानसभेच्या तयारीला महायुती लागल्याचं पाहायला मिळालं ते आठ ऑगस्ट रोजी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी साधारणपणे अकरा वाजता सुरू झालेल्या आणि दोन वाजता संपलेल्या बैठकीतून. दोन्ही उपमुख्यमंत्री या बैठकीला उपस्थित होते. दुसरीकडे Uddhav Thackeray दिल्लीत काँग्रेस हायकमांड बरोबर खलबतं करण्यात व्यस्त आहेत. महाविकास आघाडी सत्तेत आल्यास आपणच मुख्यमंत्रीपदाचे कसे योग्य उमेदवार आहोत हेही उद्धव ठाकरेंना पटवून द्यायचंय म्हणा. असो, फार खोलात न जाता आपण लोकसभेचा निकाल काय सांगून गेला ते पाहूया. लोकसभेत मविआ म्हणजेच उबाठा, पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसला मिळून एकतीस जागा मिळाल्या होत्या, तर महायुतीला म्हणजेच भाजप, Eknath Shinde यांची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांना फक्त सतरा जागांवरती समाधान मानावं लागलं होतं. एकंदरीतच महायुतीसाठी हा खूप मोठा फटका म्हणून याकडे पाहिलं गेलं होतं. पण विरोधकांनी पेरलेलं खोटं कथानक, मुसलमानांनी केलेलं एक गठ्ठा मतदान, निष्क्रिय नेत्यांना पुन्हा दिलेलं तिकीट आदी कारणाने महायुतीला कमी जागा मिळाल्या. असं असलं तरी राज्यात एकूण मतांची आकडेवारी पाहिली तर काही लाखांनीच महायुतीला मतं कमी पडली आहेत. म्हणजेच महायुतीला मतं पडली पण जागा कमी मिळाल्या असा त्याचा अर्थ. महायुतीनं त्यातनं बोध घेत कार्यकर्त्यांना कामाला लावलंय. राज्यात होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुका ही एक प्रकारे महानगरपालिकांच्या निवडणुकांची लिटमस टेस्ट असणार हे दोन्ही बाजूच्या पक्षांना माहिती आहे आणि त्या दृष्टीनं मोर्चे बांधणी आता सुरू झाली आहे. त्याला तोंड फुटेल म्हणजे ते अगदी आघाडी आणि युती खऱ्या अर्थाने प्रचाराच्या मैदानात उतरल्यावरती आणि ते घोडा मैदान आता नजरेत आलंय. भाजप लोकसभा निवडणुकीत ज्या जागांवरती आपल्या उमेदवाराला कमी मतं मिळाली त्या मतदारसंघांचा आणि तिथल्या विद्यमान आमदारांचा आढावा घेण्याच्या तयारीत आहे.
भाजप नव्वद टक्के आमदारांना बदलणार अशा प्रकारचा एक व्हिडिओ आपण केल्याचंही तुम्हाला आठवत असेल. आगामी विधानसभा निवडणूक लढवली जाईल ती भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर, महागाईच्या मुद्द्यावरती, एकमेकांचे कोथळे बाहेर काढण्याची भाषा होईल, औरंग्याची औलाद, नामर्द अशी शिवराळ भाषा ऐकू येईल. मनोज जरांगे पाटील कुणाला गाडायचं हे सांगण्यासाठी आपला उमेदवार मैदानात उतरवताना पाहायला मिळतील. विकासाच्या मुद्द्यावरती राज ठाकरे आपलं इंजिन यार्डातनं बाहेर काढतील, त्यात परप्रांतीयांची फोडणी लागेल आणि नोकऱ्यांचं लोणचं ताटात येईल. माझी लाडकी बहीणचा मुद्दा गाजेल आणि बरंच काही. सध्या मात्र राज्यात एकही पक्ष असा नाही जो स्वबळावरती मॅजिक फिगर गाठेल. त्यामुळे युती किंवा आघाडीत राहूनच निवडणुका लढवल्या जातील हे नक्की. जे स्वतंत्र उमेदवार उभे करतील त्यांनाही शेवटी सत्तेचा सोपान गाठायचा असेल तर त्यांच्या बाजूनच जावं लागणार. सध्याची स्थिती म्हणजे राजकीय स्थिती पाहता आपापल्या पक्षाचे जे उमेदवार आमदारांच्या खुर्चीत आहेत त्यांना तिथेच बसवलं जाईल आणि इतर जागांसाठी बार्गेनिंग केलं जाईल. एकंदरीतच आता खऱ्या अर्थानं विधानसभा निवडणुकांचे रंग उधळले जातील आणि कोणता रंग खुर्चीत बसणार आणि कोण विरोधी बाकांवरती हेही स्पष्ट होईलच. तुम्हाला काय वाटतं, आगामी विधानसभेत हवा कुणाची, म्हणजे युतीची की आघाडीची? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.